सहाय्यक पोलीस अधीक्षक महक स्वामी यांच्या पथकाने सोमवारी सायंकाळी एका कुंटणखान्यावर छापा टाकत कारवाई केली. या कारवाईमध्ये तीन महिलांची सुटका करण्यात आली आहे. तर प्रकरणात एका 55 वर्षीय महिलेवर वैजापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार, सहाय्यक पोलीस अधीक्षक महक स्वामी यांच्या पथकाला गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की शहरातील येवला रोडवरील पशुवैद्यकीय दवाखान्याच्या गेटजवळ असलेल्या एका इमारतीत एक महिला पैशाचे आमिष दाखवून काही महिलांकडून वेश्या व्यवसाय करून घेत असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या अनुषंगाने पथकाने डमी ग्राहक पाठवून तपासणी केली तेव्हा तेथे वेश्या व्यवसाय सुरू असल्याचे खात्री झाल्यावर पोलिसांनी छापा टाकत महिलेला ताब्यात घेतले व तीन महिलांची सुटका केली. या कारवाईमध्ये रोख रक्कम व निरोधक असा 30,590 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणात अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायद्यान्वये वैजापूर पोलिसात 55 वर्षीय महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही सहाय्यक पोलीस अधीक्षक महक स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीराम काळे, पोलीस हवालदार झालटे, महिला पोलीस नाईक गादेकर, पोलीस कॉन्स्टेबल जोनवाल गायकवाड यांच्या पथकाने केले आहे.